नमस्कार, मी सुशील दिलीप टिळक, Riyansh Multitrade private limited कंपनीमध्ये as a user and promoter आहे. अ, मी आत्ता राऊत मॅडमकडे आलेलो आहे. त्यांना आपण एका महिन्यापूर्वी त्यांच्या कन्येसाठी, त्यांच्या मुलीसाठी आपण एक अ, रियांश अमृत ज्यूसचा कोर्स दिलेला होता. तो कशासाठी दिलेला आहे दिलेला होता, त्याच्या व्यतिरिक्त त्यांना त्यामधून काय रिझल्ट आलेला आहे तर त्या स्वतःहून सांगतील. धन्यवाद. न नमस्कार मॅडम. अ, तुम्हाला एका महिन्यापूर्वी आपण रियांश अमृत ज्यूस दिलेलं होतं एका महिन्यापूर्वी, ते तुम्ही तुमच्या मुलीसाठी दिलेलं होतं.
नमस्कार.
मग तो कशासाठी घेतलेला आणि तुमच्या मुलीला त्याच्यामधून काय रिझल्ट आला ते सांगाल का तुम्ही?
हो, नक्कीच. अ, आमच्या मुलीला आम्ही पांढरे डाग होते त्याच्यामुळे घेतलेला अमृत ज्यूस. आता ती सहा सात वर्षाची आहे, पण अमृत ज्यूस घेतल्यापासून बऱ्यापैकी म्हणजे भरपूर फरक पडलाय. असे डाग फिक्के फिक्के होत चाललेत. आता कंप्लीट एक महिना होईल अमृत ज्यूस घेतल्यापासून, पण डागांवर भरपूर फरक पडलाय. तिची भूक भूक वाढ झाली आहे, भूक वगैरे लागते तिला. पहिली एवढी अशी जेवत नव्हते म्हणावी अशी, पण आता सगळं खाते ती. कुठला पदार्थ आवडत नाही, आवडतो असं काही असं नाही काय करत. भरपूर सगळं जेवण वगैरे जेवते आणि डागावर पण भरपूर प्रमाणात फरक पडलेला आहे.
ओके. मग अ, तुम्ही काय अ, अ, बाकीच्या लोकांना काय सांगू शकाल? मग अ, रियांश अमृत ज्यूस लोकांनी घेतलं पाहिजे का नाही घेतलं पाहिजे? कारण लहान मुलापासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत सगळ्यांना ह्याच्यावरती रिझल्ट येत चाललेला आहे.
नाही.
मग तुम्ही लोकांना काय सजेस्ट कराल?
लोकांनी नक्कीच घेतला पाहिजे अमृत ज्यूस. बाकीची औषधं घेण्यापेक्षा हे एक औषध घेतलेलं भरपूर चांगलं आहे. आम्ही एवढे दवाखाने केले त्या पांढऱ्या डागासाठी, पण कुठेच आम्हाला असा फरक नाही जाणवला. पण रियांश अमृत ज्यूस घेतल्यामुळे भरपूर प्रमाणात फरक जाणवतोय आम्हाला.
ओके. बघा मित्रांनो, तर अ, आपल्या राऊत मॅडमला एका महिन्यामध्ये त्यांच्या मुलीच्या शरीरावरती जे पांढरे क- डाग होते त्याच्यावरती खूप मै- एका महिन्यामध्ये एवढा रिझल्ट भेटलेला आहे. तर मग तुम्ही तुमच्या निरोगी आयुष्याला सुरुवात करण्यासाठी नक्कीच रियांश अमृत ज्यूसचा विचार करा आणि रियांश अमृत ज्यूस तुमच्या आयुष्यात नक्की आणा. धन्यवाद.